बिबट्याच्या पायाचे ठसे शेतात आढळले. सडोली खालसा परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीती. सडोली आरे दरम्यानच्या मार्गावर उसाच्या शेतात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आल्याने सडोली खालसा परिसरात गेले 2 दिवस बिबट्याचा वावर असल्याचं स्पष्ट झालं. यामुळे शेतकऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
पोलीस पाटील पंकजकुमार पाटील यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून माहिती दिली. रविवारी वनक्षेत्रपाल वनरक्षक महादेव कुंभार, कोतवाल गजानन मुळीक यांनी ऊसाच्या शेतीची पाहणी केली असता शेतातील सरीमध्ये बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले. गेले 2 ते 3 दिवस या शिवारात वावरत असल्याचे पायाच्या ठशावरून स्पष्ट झालं. बिबट्या वावरत असलेल्या ठिकाणाहून काही अंतरावर माळ रानात मृत जनावरे टाकली जातात. यामुळे या परिसरात कुत्र्यांचा वावर कायम असतोच. यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची शक्यता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. सडोली आरे मार्गावर कायम वाहनांची वर्दळ चालू असते. तसेच हाकेच्या अंतरावर नागरी वस्ती असून बिबट्याकडून येथील जनावरांवर हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येथील शेतकऱ्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून एकट्याने शेतात जाऊ नये, तसेच आपली जनावरे बंदिस्त शेडमध्ये बांधावीत, असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.